ओझर शहरात घरफोडी करून चारचाकी वाहन चोरी करणारे सराईत गुन्हेगारांच्या टोळीस नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेकडून बारा तासात अटक. ओझर पोलीस स्टेशन हद्दीतील स्वामी समर्थ नगर येथील रहिवासी श्री हरेकृष्णा बाबाजी साहू, व्यवसाय एच ए एल सुपरवायझर, हे त्यांचे कुटुंबियांसमवेत बाहेरगावी गेले असताना दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी त्यांचे बंद घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने, घड्याळ, कॅमेरा, लॅपटॉप, मायक्रो ओव्हन असा दोन लाख एक हजार रुपयाचा मुद्देमाल तसेच घराचे बाहेर उभी असलेली फिर्यादी यांची मारुती बोलेनो कार असा एकूण पाच लाख एक हजार रुपयांचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली कार ही सटाणा परिसरात काही संशयित घेऊन येणार असल्याची गोपनीय बातमी मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सटाणा ते मालेगाव रोड परिसर तसेच उंबरदे गाव परिसरात सापळा रचून मेटल ग्रे रंगाची विना नंबरची बोलेनो कारचा पाठलाग करून खालील सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलं. शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे, वयवर्ष बावीस, राहणार मोरेमळा, पंचवटी, नाशिक, मूळ राहणार उंबरदे, तालुका मालेगाव. सागर रामचंद्र जगताप, वयवर्ष छत्तीस, राहणार धात्रक फाटा, आडगाव शिवार, नाशिक, मूळ राहणार मुंजवाड, तालुका सटाणा. संजय छोटू पहाडे, वयवर्ष वीस, राहणार D K Nagar, Gangapur road, Nashik. Tushar Gopal Jadhav, वयवर्ष वीस, राहणार तारवालकर नगर, नाशिक. महेश सदाशिव मालखेडे, राहणार मोळेमळा, पंचवटी, नाशिक. यातील ताब्यात घेतलेले आरोपी क्रमांक एक ते चार यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्या कब्जातून वरील गुन्ह्यात चोरीस गेलेली मारुती बोलेनो कार क्रमांक एम एच पंधरा एफ एन दोन हजार चार तसेच दोन घड्याळे, रोख रक्कम असा एकूण सहा लाख बत्तीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी ओझर पोलीस ठाण्यास हजर करण्यात आलं आहे.